गुंडांच्या टोळीचा नायनाट आम्हाला करावा लागेल. मी आता हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. सरकार या टोळीला संपवत नाही, त्यामुळे आता आम्हाला संपवावे लागणार आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी परळी आणि बीड जिल्ह्यातील गुंडागिरी संदर्भात मोठं वक्तव्य केलं. शिवराज दिवटे या तरुणाची आज मनोज जरांगे पाटील यांनी अंबेजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. आपण गुन्हा केला तरी आपलं काहीच होत नाही, ही मानसिकता आरोपीमध्ये बळावल्याने पुन्हा गंभीर गुन्हे होत आहेत. सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी या आरोपींना वाचवू नये, सर्वांना मोका लावा. अल्पवयीन आहेत असं म्हणून कुठलाही आरोपी सुटता कामा नये. विशेष करून बीडच्या पालकमंत्र्यांनी हे होऊ देऊ नये, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे म्हणाले, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच पालकमंत्री म्हणून अजितदादा यांनी दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण गांभीर्याने घेणार आहे. गुंडांच्या टोळीचा नायनाट आम्हाला करावा लागेल. आता आपली लेकरांनाच मारले जात असले तर या उंदरांचा सुळसुळाट थांबवला पाहिजे. बीड जिल्ह्यातील 4-5 प्रतिष्ठित आणि सामाजिक लोकांना घेऊन चर्चा करणार आहे. आता या टोळीचा नायनाट करावा लागणार आहे. आता यांना सुट्टी देऊन चालणार नाही. या टोळीचा मुळापासून बंदोबस्त लोक घेऊन आम्हालाच करावा लागणार आहे. आता बोलायचं कमी आणि करून दाखवायचं, असंही जरांगे पाटील म्हणाले.